वळूयात पुढील बातमीकडे. नवनीत राणा माजी खासदार राहणार नाहीत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे सूचक वक्तव्य केलंय. मी पुन्हा येईन, माजी खासदार नवनीत राणा यांनी वक्तव्य केलं.
जिनका आपके साथ दिल का रिश्ता है, पारिवारिक रिश्ता है, ऐसी हमारी छोटी बहन, हमारी माजी खासदार और आपके आशीर्वाद से जो माजी नहीं रहेगी ये हम सभी को पक्का पता है, ऐसी नवनीत राणा।
त्यांनीच एक अ, शायरी केली होती, मेरा पानी उतरता देख किनारे पे घर मत बांध लेना, मैं समंदर हूं, मैं फिर लौट के आऊंगा. आणि त्याच पद्धतीने आज मी माझ्या देवाभाऊ समोर भाऊ म्हणून आपले आज माझा मेलघाट माहेर आहे आणि माहेर माहेरमध्ये येऊन माझ्या भावाला आज मी विनंती केली की मैं फिर लौट के आऊंगी, मी पुन्हा येईन. मला वाटतं याच्यात काहीच चुकीचं नाही आहे. जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि देवेंद्र भाऊ प्रत्येक बहिणीच्या पाठीशी उभे राहतात आणि हे विश्वास बोलूनच पाहूनच मी बोलली आहे.